नमस्कार, तर आज आपण चिकनची रेसिपी बनवणार आहोत. एक वेगळी अशी रेसिपी आपण तयार करणार आहोत. खूपच छान चमचमीत अशी रेसिपी ही आपली तयार होणार आहे. तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका की तुमची रेसिपी कशी झाली आहे. तर पाहू शकता आपण पाव किलोपेक्षा थोडंसं जास्त मी चिकन घेतलेलं आहे. तर हे चिकन आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर त्यासाठी आपण हे साहित्य वापरणार आहोत. तर मिक्सरला आपण हे डायरेक्टली लावून घेणार आहोत. तर ग्राइंड करायचं आहे आपल्याला हे सर्व साहित्य. तर पाहू शकता आपण लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या 7 ते 8 घ्यायच्या आहेत. पाव किलोपेक्षा थोडंसं जास्त चिकन आहे तर त्यासाठी इतकं लसूण पुरेसं आहे. आता 1 इंच आपण अद्रकही घेतलेला आहे आणि सोबत एक मिरची सुद्धा घेतलेली आहे. आपण लाल तिखट तर ॲड करणार आहोत, पण मिरचीची एक मस्त अशी खमंग अशी चव असते, तर एकच मिरची घ्यायची आहे. आणि आता पाहू शकता अर्धी वाटी आपण दही घेतलेलं आहे. अर्धी वाटी घ्यायचं आहे, अर्धी वाटीपेक्षा जास्त दही अजिबात वापरायचं नाही आपल्याला, कारण मग जास्तच आंबटपणा येण्याची शक्यता असते. थोडासा मस्त असा आंबटसरपणा, आणि जेव्हा आपण मॅरिनेट करतो ना चिकन त्यावेळी छान असा एक घट्टपणा त्या पीसेसला चिकनच्या येतो ना, तो या दह्यामुळे येतो. तर आता पाहू शकता आपण लाल तिखट सुद्धा 1 चमचा घातलेला आहे आणि आता मीठ सुद्धा आपण ॲड करून घेऊयात. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला छान असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता याचं मस्त असं एक ताकाचं कसं पाणी होतं तर त्याचप्रमाणे आपल्याला ही पेस्ट आपल्याला पाहायला मिळेल या पद्धतीने. आता मस्त असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. सर्व पदार्थ जे आहेत ते बारीक होतील याकडेही आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आणि हे जे आहे ते चिकन जे आहे ते मॅरिनेट करत आपल्याला जवळजवळ तुम्ही जर तुमच्याकडे टाइम असेल तर 2 ते 3 तास जरी फ्रीजमध्ये तुम्ही ठेवलं हे झाकून तरीही चालेल, किंवा जर तुम्हाला घाई असेल तर मात्र ॲक्च्युली 15 ते 20 मिनिटं डीप फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. मीडियम डीप फ्रीझर ठेवायचं आहे आपल्याला यावेळी. आणि पाहू शकता मस्त असं व्यवस्थितपणे आपल्याला हे बुडवून घ्यायचं आहे या सर्व पेस्टमध्ये. आणि मग आपल्याला झाकण लावून हे फ्रीजमध्ये आपण 15 ते 20 मिनिटं ठेवून देऊयात, म्हणजे तोपर्यंत आपल्याला मसाला बनवण्यासाठी सुद्धा टाइम मिळेल. आणि जर समजा तुम्हाला झटकन बनवायचं आहे चिकन तर तुम्ही अगोदर रात्री जरी मॅरिनेट करून सकाळी जरी तुम्ही बनवलं तरीही चालेल. तर आता आपण पाहूयात मसाले कोणकोणते घेतलेले आहेत. तर काजू 5 घेतलेले आहेत, म्हणजे 4 ते 5 घ्यायचे आहेत. आता जो खोबऱ्याचा तुकडा आहे ना तो छोटासा तुकडा मी घेतलेला आहे, सुकं खोबरं आहे आणि 2 कांदे घेतलेले आहेत, 1.5 टमाटा घेतलेला आहे, कोथिंबीर आणि आपण कढीपत्ताही घेतलेला आहे. आता हे आपल्याला सर्व बारीक करून घ्यायचं आहे. आता खोबरं ऑप्शनल आहे, जर तुम्हाला खोबरं वापरायचं नसेल तर तुम्ही ऐवजी तीळ जरी 2 चमचे 2 टेबलस्पून तीळ जरी ॲड केलं तरीही चालेल. पाहू शकता आपण सर्व असं व्यवस्थितपणे कट करून घेतलेलं आहे. आणि आता आपण चिकन जे आहे ते बाहेर काढून घेऊयात. आता जवळजवळ 15 ते 20 मिनिटं हे छान असं मॅरिनेट झालेलं आहे.
आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता फ्राय करत असताना आपण हे चिकनचे जे पीसेस आहेत ते या पेस्टमधून उचलणार आहोत आणि ते फ्राय करणार आहोत. आता तेल आपल्याला घालायचं आहे 2 चमचे. आता हे तेल चांगलं उकळलं की आपण मग पीस टाकूयात. पाहू शकता असे हे पीसेस आपल्याला उचलून घ्यायचे आहेत आणि मग हे तेलामध्ये असे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत, अलटून पलटून. अगदीच कुरकुरीत असे आपल्याला फ्राय नाही करायचे आहेत, तर थोडेसे आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं किंवा 5 मिनिट आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे चिकन जे आहे ते. त्यामुळे एक छान अशी मस्त अशी चव येते आणि पीसेस मस्त असे राहतात, अगदी छान असे एकदम चवीला मस्त असे एक होतात हे पीसेस. तर आपण पाहू शकता हे सर्व तुकडे जे आहेत ते आपण कढईमध्ये काढून घेऊयात. आणि ही जी पेस्ट उरलेली आहे ना ती नंतर आपण यूज करणार आहोत, फेकून द्यायची नाहीये, ही ठेवून द्यायची आहे आपल्याला बाजूला. तर पहिल्या प्रथम आपण चिकन छान असं फ्राय करून घ्यायचं आहे सर्व बाजूने. तर त्यासाठी थोडंसं आपल्याला अलटून पलटून घ्यावं लागणार आहे. तर आता पहिल्यांदा थोडा वेळ 2 मिनिटं झाली की मग आपण पलटून घ्यायचं आहे. मस्त असे ही आपली पीसेस जे आहेत ती जवळजवळ 5 मिनिटं तरी मी हे छान असे शालो फ्राय करून घेतलेले आहेत तेलावरती. सुंदर असा कलर आपल्या या चिकनला येत आहे, पाहू शकता आपण.
आणि आता छान असं आपलं चिकन फ्राय करून झालेलं आहे बऱ्यापैकी. आता जास्त करपवायचं नाहीये आपल्याला हे चिकन. तर आता हे सर्व जे पीसेस आहेत ते तेलातून आपण असे अलगदपणे बाहेर काढून एका प्लेटमध्ये घेऊयात आणि ते थंड करूयात. थंड करूयात किंवा बाजूला ठेवूयात म्हटलात तरीही चालेल. आता जे तेल आहे कढईमध्ये उरलेलं तर ते आपण तसंच राहू द्यायचं आहे कढईमध्ये, कारण ते आपण तेल जे आहे ते यूज करणार आहोत. तर पाहू शकता पीसेसला मस्त असा कलर आलेला आहे आणि खोबरं जे काही आपलं काजू आहेत किंवा कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, तर हे पदार्थ आपण कढईमध्ये त्या तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता मी लसूण आणि अद्रक यामध्ये घातलेलं नाही, कारण आपण मॅरिनेट करत असताना ते यूज केलेलं आहे. तर आता जास्त काही लसूण अद्रक घालायची गरज नाही आहे, जेवढे आहे जेवढे आपण मॅरिनेट करण्यासाठी वापरलेले आहे तेवढे पुरेसे आहे. तर आता पाहू शकता आपल्याला कांदा अगदी काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा मी खडा मसाला जे होममेड माझ्याकडे होता तर तो खडा मसाला ॲक्च्युअली गरम मसाला तो आहे तो मी अर्धा चमचा ॲड केलेला आहे. तर तुम्ही जर घरी नसेल तुम्ही बनवलेला तर बाहेर होममेड नसेल तर बाहेर पॅकेट मिळतं तर त्याच्यामधला जरी तुम्ही खडा मसाल्याची पावडर जरी वापरलीत किंवा गरम मसाला वापरला तर अर्धा चमचा तरीही चालेल. आणि आता कांदा चांगला काळपट झाला आणि काळपट झाल्यानंतर मग आपण टमाटे ॲड करत आहोत, कारण लगेच टमाटा ॲड करायचा नाही, नाहीतर मग कांदा जो आहे तो शिजला जातो. ॲक्च्युली टमाट्यामध्ये थोडंसं पाणी असतं. कांदा चांगला भाजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण त्यामुळे पेस्टला, आपल्या मसाल्याला, आपल्या वाटणाला मस्त अशी चव येते. म्हणून आपल्याला पहिला प्रथम कांदा चांगला भाजून घेणं गरजेचं आहे. आणि कांदा वगैरे सर्व जे साहित्य आपण ॲड केलेलं आहे ते व्यवस्थित भाजलं, कारण त्यामध्ये पाणी नव्हतं. आणि मग नंतर आपण टमाटा जो आहे तो दीड आपण टमाटा कट करून घेतलेला आहे, तो मस्त असा भाजून घ्यायचा आहे. थोडा वेळ वाफवून घ्यायचा आहे 2-3 मिनिटं, आणि अगदी मऊशार पडायला हवा इतपत आपल्याला टमाटा जो आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे आणि वाफवून घ्यायचा आहे. तर आता जी कढई आहे ती कढई आपण स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे मसाला झाल्यानंतर. आता त्यामध्ये मी 1 चमचा तेल परत ॲड केलेला आहे. आणि आता यामध्ये आपल्याला हे जे पीसेस आपण फ्राय करून घेतलेले आहेत तर ते सुद्धा आपल्याला ॲड करायचे आहेत. आणि सोबत जे आपल्याला मगाशी मॅरिनेट करण्यासाठी आपण जे काही पेस्ट बनवून घेतली होती तर ती पेस्ट आपण आता ॲड करणार आहोत. म्हणजे ती पेस्ट सुद्धा तेलामध्ये छान अशी परतून निघेल.
आता हे सर्व आपण छान असं भाजून घेतलेलं आहे, फ्राय करून घेतलेला आहे. मसाला सुद्धा आपला छान असा भाजून घेतलेला आहे. त्यामुळे आता आपली ही रेसिपी तयार व्हायला अगदी कमी कालावधी लागतो. तर पाहू शकता आता आपल्याला मसाला ऍड करायचा आहे, म्हणजे जे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे तर ते आपण ऍड करून घेऊयात. अगदी मस्त होते, अगदी छान होते ही रेसिपी. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप खूप आवडेल. या पद्धतीने तुम्ही बनवाल ना तर घरचे सगळे तुमचे कौतुक करेल, म्हणजे इतकी छान होतात ही रेसिपी. तर नक्की ट्राय करून बघा. आणि जी मसाला आपण जो हा बनवत आहोत ना, म्हणजे जे हे वाटण बनवलेलं आहे ना त्याची पेस्ट अगदी बारीक करायची आपल्याला, जाडसर ठेवायची नाही, अगदी बारीक, जेवढी बारीक होऊ शकेल तेवढी बारीक अशी पेस्ट करा, ज्यामुळे छान अशी चव येते आपल्या चिकनला आणि छान असा मसाल्याला सुद्धा आपल्या एक वाटणाला सुद्धा चव येते या चिकनमुळे. तर दोन्हींचं छान असं मस्त असं एक मेळ जुळतो आणि मस्त अशी एक चिकनला स्वादिष्ट अशी चव येते. आता मी पाहू शकता आपण चिकन मसाला न घेता मटन मसाला घेतलेला आहे. आता मी हे एक तुम्हाला मस्त अशी ट्रिक सांगणार आहे की चिकन मसाल्याऐवजी ना चिकनमध्ये तुम्ही मटन मसाला वापरा, खूप चवीमध्ये फरक पडतो. आणि ज्यावेळी तुम्ही हे पाणी जे वापरता आहात ना जे ओतण्यासाठी, ते गरमच पाणी वापरायचं आहे आपल्याला, कारण त्यामुळे छान अशी चव येते आपल्या रेसिपीला. बॉइल्ड पाणी अतिउत्तम आहे नॉनव्हेजसाठी, म्हणजे एक त्याच्यातला एक कच्चेपणा सुद्धा जातो पटकन आणि मस्त अशी एक चव आपल्याला मिळेल. शक्यतो बॉइल्ड पाणीच वापरायचं आणि मटन मसाला वापरायचा आहे आपल्याला चिकनमध्ये, खूप छान चव येते. नक्की तुम्ही ट्राय करून बघा, कारण मी ॲक्च्युली बऱ्याच वेळा म्हणजे मी नेहमीच चिकनमध्ये मटन मसाला वापरते. तर आता पाहू शकता छान असं हे बॉईल होऊ द्यायचं आहे आपल्याला, जे पाणी आहे ते चिकन आणि मस्त असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर जवळजवळ 10 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता ॲक्च्युली आपण मसाल्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि चिकन ज्यावेळी आपण मॅरिनेट केलं होतं तर तेव्हा सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला चेक करून याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. कितपत मीठ कमी आहे, मीठ जास्त होऊ द्यायचं नाही आहे, याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि मग आपण झाकण लावून ही जी कढई आहे ती बंद करून घ्यायची आहे आणि जवळजवळ 10 मिनिटांमध्ये आपलं चिकन मस्त असं अगदी मऊ असं शिजून तयार होतं. आता एक आपण झाकून ठेवलेलं आहे. आता थोडा वेळ आपण ह्याला मस्त असं मीडियम गॅस ठेवायचा आहे आपल्याला आणि व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचं आहे चिकन.
तर आता ओपन करून पाहूयात आपण आपलं चिकन कितपत शिजलेलं आहे ते. मध्ये मध्ये आपल्याला चेक करत राहायचं आहे की आपलं चिकन शिजलेलं आहे का. आणि आपल्याला ज्यानुसार दाटसरपणा हवा आहे किंवा पातळ हवा आहे ग्रेव्ही, तर त्यानुसार तुम्ही त्या अकॉर्डिंग तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर पाहू शकता मस्त आपला चिकनचा पीस जो आहे तो छान असा शिजलेला आहे. तर आता मी चमच्याच्या सहाय्याने आपण पाहूयात, चेक करूयात हा कसा शिजलेला आहे ते. तर पाहू शकता मस्त असा शिजलेला आहे, शिजून छान आपलं चिकन असं तयार झालेलं आहे. ग्रेव्ही सुद्धा परफेक्ट झालेली आहे. आणि जेवढा आपल्याला दाटसरपणा हवा आहे तर थोडंसं आपल्याला पातळसर असं ग्रेव्ही करायची आहे. तर थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर अजून यामध्ये दाटसरपणा येतो. आणि आता एक बंद करूया आपण गॅस आणि 5 मिनिट आपल्याला असंच गॅसवरती सोडून द्यायचं आहे, त्यामुळे ग्रेव्हीला अजून एक दाटसरपणा येतो. तर मी लगेचच आता ॲक्च्युली सर्व करायला घेते. तर नक्की तुम्ही या पद्धतीने ट्राय करून बघा, तुम्हाला खूप खूप आवडेल ही रेसिपी. आणि नक्की तुम्ही बनवून पहा आणि मला कमेंटमध्येही सांगा की तुमची रेसिपी कशी झाली आहे आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली का. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि जी घंटी आहे तर ती घंटी दाबायलाही विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तर तेव्हा तेव्हा ते व्हिडिओ पहिल्या प्रथम आपल्याला पाहता येतील आणि आपल्याकडे अशा या नवनवीन रेसिपी आपल्याला बघता येतील. तर पाहू शकता मस्त असं चिकन आपलं तयार झालेलं आहे आणि खूपच छान झालेलं आहे, खरंच खूप छान चविष्ट झालेलं आहे. आणि माझ्या घरच्यांना सुद्धा सर्वांना हे चिकन खूप आवडलेलं आहे. Thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.